नमस्कार, मी प्रियंका. Shankhanaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बघूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
एकदा का बंदी कारागृहात दाखल झाल्यानंतर बंद्यांचा बाहेरील जगाशी व नातेवाईक यांच्याशी संपर्क तुटून जातो. बंद्यांच्या नातेवाईकासोबत संपर्क साधता यावा यासाठी बुलढाणा कारागृहामार्फत नातेवाईक व वकील यांना व्हर्च्युअल पद्धतीने घरूनच मोबाईलचा वापर करून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घरबसल्या भेट घेण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. कारागृहात दाखल झालेल्या बंद्यांसाठी त्यांच्या नातेवाईकांसोबत संपर्क साधण्यासाठी कारागृह प्रशासनाकडून वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. त्यापैकीच एक म्हणजे मुलाखत सुविधा. यामध्ये बंद्यांचे नातेवाईक व वकील यांना कारागृहात प्रत्यक्ष मुलाखत घेता येते. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात कारागृह विभागाने सुद्धा माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून कारागृहात बंद्याचे नातेवाईक व वकील यांना व्हर्च्युअल पद्धतीने घरूनच मोबाईलचा वापर करून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. बुलढाणा जिल्हा कारागृहातील बंद्यांना त्यांचे नातेवाईक व वकील यांच्याकरिता भेटीसाठी कारागृहात 2 व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संच उपलब्ध असून आवश्यकतेनुसार VC संचांची संख्या वाढवण्यात येणार आहे. यापूर्वी बंद्यांच्या कारागृहातील प्रत्यक्ष मुलाखतीकरिता 4 खिडक्या उपलब्ध होत्या. आता जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नव्याने मुलाखत कक्ष बांधण्यात आलेला असून यात 10 खिडक्यांद्वारे बंदी त्यांचे नातेवाईक व वकील यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊ शकतात. तसेच कारागृह प्रशासनाकडून बंद्यांसाठी दूरध्वनी सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली असून बंद्यांच्या नातेवाईकांचे व्हेरीफाईड मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू शकतात. कारागृहात असलेले विदेशी बंदी, कारागृहातील भारतीय बंदी ज्यांचे नातेवाईक विदेशात राहतात त्यांच्यासह सर्व बंद्यांना या सुविधेचा लाभ मिळतो. सद्यस्थितीत पाकिस्तानी बंद्यांना ही सुविधा लागू नाही. नातेवाईक व वकील हे NPIP या पोर्टलवरून स्वतःची व बंद्यांची माहिती नमूद करून कारागृहाला VC भेटीसाठी ऑनलाईन विनंती करू शकतात. पात्र नातेवाईक व वकील यांना कारागृहाकडून VC मुलाखतीला मान्यता मिळाल्यानंतर त्यांच्या नमूद ई-मेलवर VC भेटीची वेळ व दिनांक निश्चित केल्यानंतर बंद्याला कारागृहातून VCद्वारे उपस्थित ठेवून बंदी व त्याचे नातेवाईक, वकील यांच्याशी ई-मुलाखत केली जाते. या ई-मुलाखत सुविधेचा लाभ बुलढाणा जिल्हा कारागृहात बंदिस्त असलेल्या बंद्यांच्या नातेवाईकांनी तसेच वकिलांनी घ्यावा असे आवाहन बुलढाणा जिल्हा कारागृहाचे अधीक्षक संदीप भुतेकर यांनी केलेले आहे.
बुलढाणा जिल्हा कारागृहातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद्यांसाठी ई मुलाखत ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये या गोष्टीचा प्रसार झाला नव्हता. त्याच्यामुळं आम्ही प्रसारमाध्यमांद्वारे बंद्यांचे नातेवाईक आणि वकिलांना असं आवाहन करतो की त्यांनी ई सुविधेचा लाभ घ्यावा. बंद्यांना 20 मिनिटाकरता ही सुविधा अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. एकतर बंद्यांच्या नातेवाईकांनी प्रत्यक्ष भेटीसाठी त्यांना 20 मिनिटं देण्यात येतात किंवा मग त्यांनी ई मुलाखतसाठी अप्लाय करून आपल्या बंद्यांची घर बसल्या भेट घ्यावी, यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे.
नेमकं हे ॲपद्वारे ऑनलाईन प्रक्रिया होणार आहे का?
NPIP नावाचं पोर्टल कारागृह विभागाने लॉन्च केलेलं आहे. NPIP पोर्टलद्वारे बंद्यांच्या नातेवाईकांनी बंद्यांचे स्वतःची आणि बंद्यांची माहिती भरून सबमिट करायची आहे. त्यानंतर एक OTP त्यांच्या मोबाईलवर जाईल. तो OTP त्यांनी पुन्हा सबमिट केला की त्यांची प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि त्यांना बंद्यांच्या भेटीची वेळ आणि दिनांक ही कळवण्यात येईल आणि त्यानंतर मुलाखत प्रक्रिया बंद्यांची पार पाडली जाईल.
पुन्हा भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोवर नमस्कार.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें 2 से 3 कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।